नमस्कार मित्रांनो, दिस is kokanimharakya here. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की आता थोड्याच वेळात आम्ही हंडी फोडायला सुरुवात करणार आहोत. पण त्या अगोदर बोललो जरा फेरफटका मारूया, कारण का 2 दिवसांनी लगेच म्हणजे उद्या लगेच मुंबईला निघायचं आहे, तर कंटेंट गोळा करायचा आहे. तर कंटेंट काही स्पेशल नाही आहे. तर थोडक्यात मी आलो आता मुशीवरती. तर थोडक्यात मुशीबद्दल एक्सप्लेनेशन करतो आहे की मुशी म्हणजे काय किंवा कोकणातली शेती तुम्ही माझ्या मागे बघताय आता कोकणातली शेती, कारण लावणीला मी गावी नव्हतो आलो, तर त्याच्यामुळे मला त्याच्यावरती व्हिडिओ काढता नाही आले. तर मला जसं जमेल तसं आता मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. हे बघा, जरा वाईट गेलो तर अशा प्रकारे दिसतंय. हे बघा, हे मुशी आहे पुढे, सांगतो याच्याबद्दलच. तोपर्यंत थोडक्यात जरा इकडे असं ओव्हरऑल व्ह्यू दाखवतो तुम्हाला. ते डोंगर आहे, डोंगराच्या पलीकडे एक गाव आहे, परसुली गाव आहे. अशा प्रकारे मी इकडून असं आलो आहे. पाकाडे इकडे, तिकडे आपली विहीर आहे ज्याच्याबद्दल मी नेहमी सांगत असतो. आणि आता फायनली आपण ह्याच्याबद्दल कंटेंटकडे येऊया. हे बघा, ही आहे मुशी, अशा प्रकारे आहे ही. वरतून पाणी येतं पूर्ण हे तलातलं, जसं की तुम्हाला बघताय असं इकडून हे असं पाणी येतं आणि हे असं इकडून पास होऊन असं पुढे तिकडे पर्याला जाऊन मग तिकडे त्या नदीला जातं. तर मला हे सांगायचं हे आहे की आत्ता आहे ना वर्षानुवर्ष मजाही कमी होत चालली आहे. पहिला आम्ही लहान होतो ना तेव्हा ना इकडून होलामधून जायचो, इकडून पाणी जातं ना, म्हणजे जाण्यासारखं योग्य आहे, पाईप जरा आहे बऱ्यापैकी. तर इकडून बाहेर यायचो आणि इथून वरतून उड्या टाकायचो. हे बघा, आता तुम्हाला होल दाखवतो कसा आहे तो. आता दिसेल की नाही माहीत नाही मला, आता कसं दिसलं आहे मला माहीत नाही आहे, बट अशा प्रकारे आहे. पाण्याला वेग बघा किती आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल की पाण्याला प्रेशर वगैरे आहे. तर मग बऱ्यापैकी आहे, म्हणजे लहान पोर आत्तासाठी माझ्यासाठी योग्य नाही आहे, बट जेव्हा लहान होतो तेव्हासाठी माझ्यासाठी हे योग्य होतं. पाणी पण व्हायचं कमरेवर वगैरे तेव्हा, तर तेव्हा खूप मजा यायची, आम्ही मजा करायचो. आणि मम्मी वगैरे इकडे कपडे धुवत, म्हणजे इकडे कपडे धुवायचे, आता कपडे धुवत नाहीत. आता तिकडे विकासदा कपडे धुवत होता, बट आपल्याला उशीर झाला आहे तर तो आता निघाला आहे घरी, नाही तर तेही दाखवलं असतं. तर तिथे मला वाटतं जास्त करून कपडे धुतात, आता इकडे कोण धुवत नाही, because इकडे पाकाळी डबल झाली आहे ना, त्याच्यामुळे ही हाईट वाढली आहे, त्याच्यामुळे आता इकडे कपडे धुवायला जमत नाही. आणि हे आता हे जागा पण नाही ठेवली ॲक्च्युली, वर्षानुवर्ष कमी होत चालली आहे. म्हणजे पहिला हा पूर्ण असा एवढा मोठा घेरा होता, फॉर एक्झाम्पल हा मागे कसा घेरा आहे पूर्ण एवढा, तसा इकडे मोठा घेरा होता, कारण कपडे धुवायची बायका. आता माणसंच राहिली गावी नाही तर काय करणार, तर त्याच्यामुळे अशी परिस्थिती आहे सध्या ही. तर ही पाणी आहे, अशा प्रकारे हे सर्व इथलं वातावरण आहे. तर आता मी इकडून आता थोडक्यात आता आलो आहे तो विहीर पण तुम्हाला एक्सप्लोअर करतो, त्याच्याबद्दल दुसरी नवीन व्हिडिओ बनवूया का, तर असं मला वाटत नाही, कारण थोडक्यात पटकन एक्सप्लेन करतो, कारण म्हणजे जेणेकरून आपल्याला दुसरी व्हिडिओ बनवायला नको. तर आपण वाईड अँगल काढूया, कारण वाईड अँगलमध्ये जरा ती वाली मजा येत नाही. तर त्याच्यानंतर ही दोन्ही आहे आणि हे इकडे हे आहेत तीळ आहेत, तीळ हे तिळाचा दुसरा प्रकार आहे, तिळाची फुलं असतात ती वाली नाही, दुसरी वाली फुलं तीळ आहेत. आणि अशा प्रकारे इथली विहीर, पाणी बघ किती आहे, पूर्ण पाणी भरलं आहे. अशा प्रकारे हे इकडे खेकडे वगैरे असतात इकडे. हे चवळीचं पान, ह्याच्यावरती पण व्हिडिओ बनवले. हे केळीसारखं दिसतंय, बट ते केळीचं पान नाही, चवळीचं पान आहे. तर हे बघ, हे बघ किती मस्त तुरे आलेत, मस्त वाटतात ना. थोडंसं विहिरीचा आसपासचा परिसर एक्सप्लोअर करूया आपण अशा दरवर्षीप्रमाणे. आणि इकडून असा व्ह्यू आहे, ती बघ तिकडे मुशी आहे, तिथून पाणी बाहेर जातं, पास होतं.
तर आता आपण तिकडे सुद्धा जाऊया त्या साईडला. तर बघूया तिकडे काय काय आपल्याला मिळतं बघायला. हे बघा, आता आपण आलो ह्या दुसऱ्या मुशीवरती. जसं की तिकडून मी दाखवलं ना ते बघा, आम्ही आता तिकडे होतो. तर आता तिकडून आता इथे आलो आहे. बोललो इथे कपडे धुतात करंटली, तिकडे नाही धुवत, कारण का तिकडे तुम्हाला बोललो ना पाखाडी उंच आहे, त्याच्यामुळे हे असं असं आहे. तर त्याच्यामुळे आता मी इथे आलो आहे. हे बघा, इकडे पातर बघा कशी मस्त क्लीन आहे. याच्यावरती आता विकासदा कपडे धुत होता. आता इथे उतर थोडासा मी. हा मस्त मासे पण आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, दिसतात का तुम्हाला मासे? हे छकुलीने मासे वगैरे पकडले ना. आईच्या गावात ती बघा किरवी बघा गेली गेली, हाय हाय ती बघा. तेव्हा झूम करतो हा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा किरवी बिलाच्या बाहेरच आहे ती, पकडू नाही शकत मी तिला. हॅशटॅग कर काय मासा. अरे आईच्या गावात बिलातनं मासा बघा केवढा मोठा बाहेर आला. किरवीला पकडू शकतो मी, प्रयत्न करतो मी पकडण्याचा. मला वाटत नाही गावेल ती, कारण का आता मी आता कॅमेऱ्यात बघत नाही तर तुम्हाला दिसणार नाही बरोबर. तरी पण गेली, जाऊ दे चला, ठीक आहे. तर अशा प्रकारे होती किरवी आणि ही आहे आपली मुशी. तर इथे असं कपडे धुतात, इथून पाणी वाया जाते. आता जसं की तुम्हाला तिकडे सांगितलं ना की आम्ही ह्या होलातून जायचो असं आणि तिकडून यायचो, पण इथे नाही हा. इकडे जरा ओबडधोबड आहे त्याच्यामुळे इकडे नाही जात, पण तिकडे प्लेन आहे पूर्ण, नवीन प्रकारे बांधली होती ना म्हणून प्लेन आहे. तर त्यातून आम्ही इकडून असं ह्याच्यातून पास व्हायचो आणि इकडून असं बाहेर यायचो. बट कुठे तिकडे, इकडे नाही आहे. आणि इकडे थोडा घेरा छोटासा आहे, तर इकडे जास्त मजा नाही, म्हणजे इकडे आंघोळ नाही करायचो आम्ही, मोस्टली तिकडेच करायचो, कारण का तो घेरासुद्धा मोठा आहे ना. तर अशा प्रकारे होती कोकणातली लहानपणीची आम्ही करायचो जी. तर अशा प्रकारे होती कोकणातली लहान पोरांची मजा. तर मी जेव्हा लहान होतो तेव्हा मी म्हणजे इकडे होतो कायमचा गावी, तेव्हा मी अशी मजा करायचो. तर अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चला तिकडे हंडी फोडायला सुरुवात केली आहे, तर ती सुद्धा व्हिडिओ बनवली आहे मी, म्हणजे बनवणार आहे आता. तर ती व्हिडिओ बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे kokani_mharkya. तर भेटू त्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. चला घाई झाली.